आजची बैठक आज झालेली आहे.
जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भामध्ये बैठक झाली आज.
हो, जनसुरक्षा कायद्याच्या विषयी बैठक झाली आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा बैठकीला गेलो पहिल्या दिवशी, तेव्हा ह्या कायद्यासंबंधी प्रचंड शंका, संभ्रम आमच्या मनामध्ये होता आणि हा संविधानाच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा आणि लोकांना कायम घाबरून ठेवणारा कायदा असेल असं आमचं मत होतं. त्याची व्याप्ती फार मोठी त्यांनी ठेवली होती, पण आता चर्चेअंती व्याप्ती कमी केली गेली आहे आणि ती फक्त माओइस्ट आणि नक्षलाईट चळवळीपुरती मर्यादित करण्यात आलेली आहे. त्यामुळे Maharashtra मध्ये जो संभ्रम आणि भीती निर्माण झाली होती सर्वसामान्यामध्ये की कोणालाही उचलून आतमध्ये टाकतील, जी पहिल्या त्यांच्या जे प्रिॲम्बल होतं, जे प्रास्ताविकेचा भाग होता त्याच्यामध्ये तसं दिसतच होतं की कोणालाही उचलून जेलमध्ये टाका, पण आता ती प्रास्ताविकाच बदलण्यात आली आणि बदलून ती फक्त माओवादी आणि नक्सलाईट ह्यांच्यापुरती मर्यादित करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्याचा स्कोपच कमी झाला आहे. म्हणजे जागृत Maharashtra तल्या बार साडेबारा हजार लोकांनी ह्याच्यावरती ऑब्जेक्शन नोंदवलं होतं, कारण का पहिल्यांदाचं प्रिएम्बलच घातक होतं. आता हे प्रिएम्बल बदललं आहे. आम्हाला वाटतं की आम्ही आमच्या उपस्थितीमुळे आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे ते प्रिएम्बल बदलून घेतलेलं आहे आणि ते फक्त आता
पण आता जे विधेयक होते त्याला तुम्ही ओके व्हाल.
नाही, पहिलं आता ते फायनल होऊ द्या ना. असं आहे की आत्ता काही बोलणं योग्य नाही, पण त्याचं प्रिएम्बल बदललं हा आमचं यश आहे. आणि ज्या प्रिएम्बलमुळे Maharashtra मध्ये संभ्रम आणि भीती निर्माण झाली होती की आपल्या लोकशाही आणि संविधानाने दिलेल्या अधिकारांवरच गदा येणार आहे, ती आता काही अंती संपली.
आव्हाड साहेब, आज राज ठाकरेंची आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते. एका साईडला ठाकरे बंधू एकत्रित येईल, जो जोरदार चर्चा सुरू असतानाच अशा वेळी राज ठाकरेंची मुख्यमंत्र्यांची भेट होणं म्हणजे काय अर्थ काढाल?
ठीक आहे ना, अशा बागे बा गाठीभेटी होत राहतात, चर्चा होत राहते, दिवस असतात, लोक चहाला बोलवतात, लोक पोहे खायला जातात, असं चालू राहतं ना.
ते एकत्रित येतील असं वाटतं?
एक तास ताज लँड्स
एक तास बंद दाराआड चर्चा होती ही सुरू
अहो,
हॉटेलमध्ये त्यांची.
हॉटेलमध्ये.
पहिल्यांदा चहा येतो, नंतर नाश्ता येतो, नंतर मग इतर गावच्या गप्पा होतात आणि पाच एक मिनटं राजकारणावर गप्पा होतात. या सगळ्या गप्पांचा हेच सूर असतो.
साहेब दुसरी
तुम्हाला बातम्या मिळायला पाहिजेत ना. मग
साहेब दुसरीकडे जालनामध्ये तलाठ्यांनी ज्या पद्धतीने गोरगरिबांचे पैसे लाटलेले आहेत शासनाच्या योजनांचे, शेतकऱ्यांचे, जयंत पाटील यांनी ट्विट केलंय, आपल्या पक्षाच्या वतीने सुद्धा ट्विट करण्यात आलेलं आहे, या संदर्भात मागणी केली जाते कारवाई.
नाही, कारवाई झालीच पाहिजे. नाही, हे, हे बापाचा पैसा आहे का त्यांच्या? गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा लुटून खायचा आणि त्यांना म्हणजे शासनाचा अभय असल्यासारखं त्यांनी वाका वागायचं, हे काय बरोबर नाही. म्हणजे त्या समितीच्या, जी समिती त्या जालन्यामध्येच झालं ना ते सगळं लफडं, त्या समितीच्या पी एकडे दोन कोटी धुळ्याला झालं, दोन कोटी, अशा उघडपणाने इतका भ्रष्टाचार Maharashtra त होणार असेल तर कशा लोकांचा कश कोणावर विश्वास राहील?
धुळे. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख. साहेब, संजय राठोड जलसंधारण डिपार्टमेंटला मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या पैशांचा चर्चा समोर येते. काही अधिकाऱ्यांना वारंवार एकाच ठिकाणी ठेवण्यामध्ये
अहो काय भ्रष्टाचाराला राजमान्यताच मिळणार असेल तर कसली चर्चा करता आणि काय होणार आहे? काहीच होणार नाही.
राठोडांवर किंवा कारवाई करू नये अशी काहीच मागणी नाही आहे तुमची सीबीएम.
अहो क्लीन चिट, क्लीन चिटची फॅक्टरी आहे सरकार म्हणजे.
सर, अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झालेली आहे.
वाईट झालं,
साधारणतः दोनशे बेचाळीस प्रवासी विमानात असल्याची प्राथमिक माहिती आहे.
वाईट झालं. अशी दुर्घटना म्हणजे काय उत्साहाने ते बसले असतील विमानात, त्यांच्या त्यांना त्यांचे घरचे सोडायला आले असतील, जिथे उतरणार असतील तिथेही लोकांनी स्वागताची तयारी केली असेल आणि मध्येच काळाने त्यांच्यावर झडप घालावी, याच्यासारखी वाईट गो वाईट गोष्टच नाही.
साहेब, संजय शिरसाट यांची सुद्धा चर्चेचा विषय खूप जोरदार सुरू आहे. कॅबिनेट मंत्री आहेत, अनेक ठिकाणी भूखंड घेतले आहेत, हॉटेलचे व्यवहार चर्चेचा विषय होतोय.
नाही, मला वाटतं ते जरा ॲग्रेसिव्हली त्यांचा निधी लाडक्या बहिणीसाठी कापला गेला याच्यावरती बोलत होते, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत.
धन्यवाद.
येस, धन्यवाद.
नवीन असेल बोला.
हे घे.